तर हे तिरंगा मच्छी फ्राय मसाला आहे, ह्याच्यामध्ये पाणी टाकून याला चांगलं कालवायला लागले.
मोठ्यानं किती झालं?
<clears throat> दवाखान्यात जायचं ना, दाखवायला लागले ना, आता दवाखान्यात जायचं त्यांना काय पाहिजे ना.
बस बस, लय पाणी टाकू नको.
ते असं खाली
एक. चला आता आमची आलेली लाडकी पाहुणी लय लांबून आली म्हणून, कुठून लय लांबून आली. तर तिला आता आमच्या घरी आल्यानंतर
नावाचं नाव बी येत नाही.
लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय लांबून आली.
लंडनवरून आली. तुम्हाला माहितीच नाही का?
हा, म्हणजे लय म्हणजे लय म्हणजे लय लांबून आली म्हणायचं.
लय लांबून आली.
हाड हाड हाड.
मी परदेशामधून आली असं म्हणायचं.
अरे गाई, कुत्र्याची आई, वासराची आई
सोडू का त्यात बुडवून?
हा,
संगला कालाला झोपलेली.
सांग ना तुला कसं वाटलं कसं नाही, सांग ना येऊन इथं.
हां,
तर जसं की मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की मी इथे आईला आणि जानूला भेटायला
तिला आवाज ऐकली. हा नाही रे बाबा.
बापरे, मी
आली.
चला.
तेल तापलंय, माझ्या अंगावर यायचं होतं.
तर माझं एक म्हणजे आमचं एक काम होतं थोडंसं, तर त्यासाठी मी इथे आलेली होती.
ए धर असं धर थापून.
आता आज मी जातीये.
मासा तळत आहे
मासा
ह्याच्यात
मासा तळत आहे.
तळत आहे
घे, ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, ह्याच्यात घे, त्याच्यात घेऊन सोड.
आणि माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे.
आणि माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे. मला असं झालं मी कधी खाऊ कधी नाही असं झालेलं आहे. आणि काय माहिती कधी भेटतंय.
धुराचा दिशेने हा धूर धूर चालला आहे आणि मी पण काही नाही.
धूर निघालाय, धूर धूर.
तर लगे ह्याच्यात भरून ठेवलं तरी चालतंय रे, टाकून ह्याच्यात.
हं?
ए टाकून नाही तसं हे कर, बुडू नको.
अरे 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 अरे.
रा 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 असं म्हणा ना.
उठला उठला ज्युनियर संघ उठला.
खाली चिटकलं काय का? चिटका नाही पाहिजे, खाली बघ.
ते कढई आणखी आणली कढई, मोठी कढई आणायची.
कॅमेरा जवळ घ्या ना, त्याला पुसताना दाखवा ना. हो, पुसताना दिसताना दाखवा. तर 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 उलटान उलटान दाखवा.
तड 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 तड.
नाही चिटकलं.
नाही का?
हात काढ, हात काढ जरा इकडे बघू दे फ्राय कशी होईल ती आधी.
हा
काय कशी वाहिली या चुलीच्या बाहेर तेल येऊन. आधीच तर मला नाना चूल पेटवायचं काय काय म्हणून गेले तर तुला चुलाच पेटत नाही.
तर आता आलेल्या पाहुण्याचं स्वागत कराय मच्छी फ्राय, ती बी आईच्या हातची मच्छी फ्राय खाऊन होणार आहे.
कुठे गेले नाना?
तर ते तोंड वासून बसले त्यांचे का आता लाळ अशी गळायचा वेळ आलाय, पण ते का नाही आता तिलाच नाही.
भेटतच नाही खायला कोणी लवकर.
जमते, राहू दे, राहू दे.
हिला कोण सांगितलं लगेच जाळ धरून.
सकाळचे इजवून ठेवलेले.
काय दमधीर नावाचा प्रकार आहे का नाही तुम्हाला?
हा, हे खायचं घे,
हा
खायचं हे खायचं आणलेलं आहे का?
नाही,
नाही, टाकून द्यायचंय.
टाकून द्यायचंय ते.
होय,
हा
ते आम्ही असं करता आणि टाकून देता आणि पाहुण्याला असं बुरकी बरं देता, नाही तर मिठा बरं भाकरी खायला मग खात येत जाते.
हा, खायचं नाही त्याला. हा,
बस
हा.
बस एवढंच.
अगं जाळ घाल, जाळ जाळ घाल, जाळ.
जा. माझी आई जाळ घाली ती
फुकारी धरून,
पिपाणी काय फुकारी ना ते काय ते
फुकारी धरून,
फुकारी
फुकारी फुक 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 काय फु फुकणी फुकणी
फुकणी फुकणी फुकारी धरून.
फुकणी.
फुकणी धरून.
पोरगं हँग झालं, तोंड वाचून ठेवलंय.
चटी घाला, चटी घाला. मग मी सकाळचं गाणं म्हण बरं का, फोन लावीन मग पुन्हा.
तुमचं गाणं तुमच्या पासून राहू द्या.
हा ते नका म्हणू.
दे बरं इकडून फुकते थोडं, फुकते इकडून इकडून.
इकडे ये ना पुढे.
मी बोलली तर त्यांना कळेल दोन आणि हिला लागला फोन, त्यांना कळेल.
हा ते कोणाला कळेल त्यांना कळलंय मागाशी, आपल्याला कळत राहिले. ज्युनियर संघ.
बघा मच्छी फ्राय बनवीत बनवीत अशी आमची कॉमेडी पण चालू आहे थोडीशी.
मित्रांनो, कालच याला दवाखान्यामधून आणलंय,
नाही त्याचा का उघडा आहे,
त्याचा विषय वेगळा आहे सध्या. तो सध्या त्याच्या तोंडावर 12 वाजले आहेत, थोडा वेळ एकटा मारू शकतो आणि
त्याचा उघडा आहे, त्याच्यामुळे आपण त्याला दाखवू शकत नाहीत.
तुम्हाला जायचं नाही जायचंय ना मग तू कुठे गेला?
मला 1 वाजता मी जाऊ शकतो.
काय माहिती कुठे गेला.
मसाले, तिरंगा मसाले. अजून काय राहिलंय?
मच्छी फ्राय खाणार सगळे माझ्या हाताची आगोट
मच्छी फ्राय,
हा
आता हात धुवू की आता थोडं हे करा का, हात धुवून आता एकदा थोडा.
मच्छी फ्राय एकदा नक्की करा ट्राय.
काय बाई एवढंसं करू नका, रागवायला.
मच्छी फ्राय एकदा नक्की करा ट्राय.
आता होत नाही त्यांचं.
आणि वा
चटी घाला एक जा.
थांबा थांबा, मला तिकडे काय पाहिजे. बाय.
टाटा
गरगाटा.
मागून घालीन गोटा.
आई बघ ना किती मस्ती करायला लागलाय हा ग.
हा त्याला असं उपाशी मारावं लागतंय त्याच्यामुळं मग जरा.
टाटा.
हा ना, नुसतं मस्ती करायला लागलं कधीपासून.
हा
शट.
त्याला काय चुलीपाशी झोंबायचं असतंय का? तिथं बसवावं लागतंय म्हणजे कळत या.
Oh my God, serious again.
मी आयता खायला आलेलो आहे फक्त, मला फक्त द्या.
A plate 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 काढायला
हा इथं हाय हे ठेवा इथं ते.
काढायला चाळणी आहे ना इथं, तेल निसरत आहे ही इथं.
ते आता ते माशाचं एक हे झालं, त्याला दोन आण, दोन आण,
काय झालं त्याला? झालं विसरलंय ते वेगळं, ते व्यवस्थित
ते काय ते ते वेगळं कसं काय तसं काय ते?
त्यात थोडं पाणी मारणं. अभि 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 हां हां
कशात? बरं बाबा दे तिथं. काय ह्याच्यात.
चाळणीचं काय करतोय का?
काही पण म्हणजे हा
तिकडे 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 ध्यान ते त्या
चाळणी डोकं लावावं लागतं त्याला. चाळण्याचं चाळी चाळणी नाणी नाणी नाणी.
हा
लाईट आहे ना, त्याला लागणार नाही त्याला पण आपण खाताने. अगं तळतात का नाहीत कवर येतं माणसाचे का नाही जीव चालले की प्राण निघून.
तोंड घाला मग इथं तेलात, मग तळते आपण मध्ये.
बरोबर आहे.
घाला.
घाला या या ही लाईन घ्या, ही बाजू इकून या, असं इकून या.
किती स्पष्ट आणि शुद्ध मराठी भाषेमध्ये बायको बोलली माझी.
मंजूळ.
मंजूळ
ते जे तडतड वाजतंय ना त्याच्यामध्ये तोंड घाला,
घाला मग
घाला.
आता आपल्या गावाकडे का नाही काय चालू आहे माहिती आहे का?
घाला.
काय big boss मग?
सीझन कोणता चालू आहे? नाही, पावसाचा सीझन चालू आहे.
हो बरोबर बरं. काय
मग पाऊस चालू असताना काय होतंय माहिती आहे का?
काय होतंय?
नदे नाल्या वडे खोरे सगळे कणा तुंबून भरतेत.
हां
मग त्याच्यावर एक मला गाणं आठवलं, खळखळ वाहतोय गावचा ओढा.
हां. आणि मागून आलाय वाकडा घोडा.
बोला ना पुढचं.
पुढं घ्या ना.
पाऊस झालाय बरा.
थोडा दम धीर धारा, मासे तयार होणार आहेत, थोडा दम धारा.
सोने तिकडे ती माझ्या ते लाकडं दे, लाकडं पलीकडली.
टेस्टी तर टेस्टी. लाकडाने काय कर?
ते राहू दे,
अहो लाकडं काय नाही, मला वाटलं काही आहे का दुसरं काही.
ती राहू दे आणि ती दे आणि ते
बोला की एक गाणं चांगलं,
नग
एखादं बोला.
बोला
आता भद्र होत आहे, आता भद्र.
बोला.
पोटात पडल्याशिवाय आता ती सुधरत नाही.
आता
आता गाणे
आत भद्र झालेलं
आता
गजरे आठवत नाहीत आता.
डोकं.
डोकं चला ना
गेल्यावर बरं
पोटाची,
बिना
आठवते.
हा पोटाची खळगी
मासे खाऊन,
चाळणी कुठे आहे चाळणी?
भरल्याशिवाय. आण बाळा इकडं,
आता डोकं चला ना बिना मासे खाऊन. काय
कुठे ठेव?
आण इकडं माझ्याकडं.
वा वा, आईने तुझ्या समोर
हे बघू शकता मित्रांनो, आता आम्ही आता हे दोन पायाचं घोड,
बुदू बुदू पड.
याला खालून दोन पाय आहेत आणि वरून चार पाय आहेत. हा बघा वाकडे तिकडे.
मी तिकडे आहे का?
तर आता हे थोड्या वेळाने चुलीत जाणार आहे, याची मी वाट बघत आहे.
हा तसं नसतं ते.
काढू का आता?
घ्या याला मोडा.
वाकडी वाकडी तिकडी बाबळ.
या मोडा.
वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला,
हा वाकडी तिकडी बाबळ तिच्यावर बसला हल्ला.
वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला.
मागून दिला टोला, गंगनाला गेला.
पुढं काय जाऊन द्या, हे चुलीत घाला.
पुढं लई आई चित्र आहे म्हणून
हा आता द्या.
ते.
नाही काही चित्र.
नाही म्हणा, आई पुढचं बोलून दा.
वाकडे तिकडे बाबळ,
वाकड्या तिकडे बाबळीचा हिरवा आहे,
त्याच्यावर बसला पाला, मागून दिला टोला, गंगनाला गेला, गंगना चिकनच तिकड्याचे माणसं.
चिकन खाल्ला.
आपल्या म्हाताऱ्याचं होतं हे लेकरायला रजवायचं काम.
वाकड्या तिकड्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला, हे चुलीत घाला.
अच्छा अच्छा
बाला बाला शैतान कशाला. बस संपलं, चला मग. नाही जमलं.
चला एकदा मच्छी फ्राय तळलेत का नाही बघू एकदा, कसे झालेत कसे नाही ते.
हे काय कडक झालं तर
झाले कडक आता.
आता असे मासे तळून का नाही कडक झालेत आता.
भज्जे तळले भज्जे.
हे बघू शकता फ्राय. आता माझ्याकडे फ्राय
घ्या इकडे ती चाळणी, भाग्यश्री ती चाळणी घे.
जुनियर सगळा गेला का?
गेला,
भाकर नाही हल्ली.
नाही ना आणली.
सिनियर कशी गेला, ज्युनियर संघ सिनियर कशी गेला
आता तुम्ही तसंच आलाव की.
अरे आपल्या घरून का नाही दोन प्लेट आहे आणि भाकरी द्या
आणि सिनियर संघ हा
आता तिला घर लावला असेल, ती दवाखान्यात गेली, कुणीच नाही घरी.
म्हणा.
ते कशा ठेवत आहे याच्यावर हे मांडायचं का?
तमाम बरं काढ तेवढं एक फ्राय का इथं काढून ठेवू आधी, म्हणजे पुन्हा खाताना यांची टेस्टी.
हो नाही ते असंच ठेवावं तुमच्या जिबीवर उचलावं तिथं, म्हणजे ते ताणच नको खायचा सोडून.
होय होय ओ हे स्टँड कशासाठी गेलंय? त्याच्या जागी हे मांडायचं काय?
गरम गरम जीभच
हो
तिथे काय ते हे मांडायचं का? दमाने, हो दमानी पोळात आण,
तर तेलाला पुळचील बघ.
त्याला पोळात आण, तुम्ही नका पोळा.
काय तेल कमी पडले तिकडे.
हा.
तेला चांगलं गरम होऊ दे आधीच, तुला थोडं थांब.
दम्मानी बरं का, नाही हे वाकड्या वेगळ्या बाबळीचा पाला आहे ती, वाकड्या वेगळ्या बाबळीचा पाला.
तर अशा प्रकारे मित्रांनो आमचे मासे फ्राय करून एक घाणा झालेला आहे. तरी आता सगळ्याचे जिबीवरची एक नाही ती लाळ आता खाली गळायचा वेळ आलेला आहे. तरी पण ते
कोण कोण खाणार आहे? कोण कोण खाणार?
मी खाणार आहे तुमचं बघा तुम्ही.
तर थांबा, कुणीही हात लावायचा नाही. गरम तेलामध्ये जिबीचे कातडे निघत असतात. मी जाऊन 2 प्लेटे आणि एक भाकर घेऊन येतो, म्हणजे ते भाकरीसोबत टेस्टिंग कशी लागते ते आपल्याला सांगा येतं. ओके बाय, धन्यवाद.